आज ब्रेकफास्टला केलेला आहे ढोकळा. रोज पोहे, उपीट, बऱ्याच गोष्टी खाऊन सो आज अंगी नाना कळा असल्यामुळे खातोय ढोकळा. <laughs> सो चला ताव मारू ढोकळ्यावर आणि निघूया मीटिंगसाठी. सो चला, नवरा नटलेला आहे मीटिंगसाठी. <laughs> सो गेट उघडूया. आणि काल गाडीचा छोटासा ॲक्सिडेंट झाल्यामुळे जे स्क्रॅचेस पडलेत त्यामुळे थोडंसं मन खट्टू होतं असं मला हरकत नाही. सो ते मन खट्टू झालेलं आहे. गाडी आता बघेन, चार्जिंगला लावलेली आहे सकाळी रुचिरने, पण आता बघितल्यावर थोडंसं नवीन गाडीला स्क्रॅचेस पडल्यावर सगळ्यांनाच त्रास होतो. सो तो मलाही होतो आहे, काय पर्याय नाही आहे. सो चला गाडीचं चार्जिंग काढूया आणि निघूया. सो गाडीचं चार्जिंग लावलेलं आहे, चार्ज झालेली आहे गाडी. सो चला जाऊया. काल जिथं मीटिंग होती अतिथी, तिथेच मीटिंग आहे. So let's move to Atithi. So चला ठिकाणी पोचलेलो आहे. चला तर आज जाऊया आणि अकराची मीटिंग आहे, आपण ती सुरुवात करूया. दोन तीन मीटिंग झालेल्या आहेत आणि यांच्याकडे आलेलो आहे रिव्होल्युशन प्रिंटिंगचे सर्वे सर्वा प्रसाद कात्रे यांना खोकला झाला होता, तो त्यांना पार्लेजीचा बिस्किट पुडा घेऊन आलेलो आहे भेटायला. सो
कुठे?
ठीक आहे, पार्लेजीचा बिस्किट पुडा येतोय पाठीमागून. <laughs> सो आता बहुतेक घरी जायचा विचार आहे, कारण सगळे गणपतीमध्ये बिझी असल्यामुळे एक दोन मीटिंग्स पोस्टपोन्ड होत आहेत. सो जाऊया घरची, घरी जाऊया. आता घरी निघालेलो आहे. त्याच्या अगोदर एक मित्र आहे सचिन गोखले, पूर्वी तुम्ही मा त्याला माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, त्याला भेटणार आहे. त्याच्याबरोबर एक कप चहा पिणार आणि पुढे जाणार आहे. तर चला तर जाऊया, भेटूया सचिन गोखले यांना आणि जाऊया पुढे. अरे तुझं काढायला पाहिजे, तू आज किती दिवसांत भेटलायस. माझ्या ब्लॉगचा पूर्वी हिस्सा होतास तू.
मी ते हिरो हिरो.
या माणसाला तुम्ही ओळखलात का? पुण्यामध्ये सुप्रसिद्ध झालेला पापोचा कुकुची म्हणजे पातळ पोह्याचा कुरकुरीत चिवडा, याचा शिल्पकार सचिन गोखले, जो आपल्या ब्लॉगचा पूर्वी नेहमीच हिस्सा होता, तो हरवला होता, तो आज सापडलेला आहे. <laughs> सो मारूया गप्पा सचिन बरोबर बरेच दिवसानंतर. दुपारचं चेअर <laughs> तसं संध्याकाळचं आम्ही दोघंही करत नाही, पण हे दुपारचं चहा. सो आता पार्किंगमध्ये पोहोचलोय, जाऊया घरात आणि जेवण करूया. कोण लपलोय?
व्हिडिओ करतच आलाय, जरा अवतार बिवतार बघा ना.
तर मी बाबाला भेळ हवं ते घ्यायला आलो आहे. भेळ रगडा पुरी पुरी सॉरी आणि मला मसाला पुरी हवं आहे आणि मी मला आता खूप आवडते म्हणून मी दोन घेतलेत, पण हां घेतलेत. आता नंतर म्हणजे ही आता शेवटची शेवटची म्हणजे काही दिवस आता मी व्यायामासाठी ब्रेक घेणार, त्यामुळे शेवटची असेल. नंतर मग परत चालू करू, म्हणजे आता ते होणारच आहे बहुतेक. तर हां बघू.
सो रुचिरनं जाऊन भेळ आणलेली आहे आणि खूप भूक लागलेली आहे, संध्याकाळची वेळ आहे. सो या भेळ खायला खाऊया भेळ. हम्म, मस्त मस्त मस्त. रुचिरनं आता ही काय कसली पुरी तयार केली मला माहीत नाही, सगळं त्यात घातलेलं आहे. सो आपण सुरुवात करूया, खाऊया, बाकीचा रुचिर खायलाच.
ए नाही,
हम्म, खा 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 खा, पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी खा, मस्त.
कशी आहे कशी आहे?
बी के सी वाली सी बताई जा रही है बाईस सी आर दिल्ली साकेत से।
पुण्यात आज ॲपल स्टोअर ओपन झालाय, त्याचाच व्हिडिओ बघतोय आणि बघता बघता फक्त भात खातोय कारण पोट गच्च आहे. अगोदर पोळ्या थोड्याशा खाल्लेल्या आहेत आणि त्याच्या अगोदर भेळ बीळ खाल्लेली आहे. सो चला भात खाऊया आणि लवकरच जायचा प्रयत्न करू आपण कोपा मॉलला, ॲपल स्टोअरला व्हिजिट करूया.